S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तडीपारी, हद्दपारी, मोक्कासारख्या कारवाया होणार नाशिक पोलिसांकडून. सविस्तर वृत्त असे, नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आगामी सण उत्सव तसेच आगामी विधानसभा, महानगरपालिका निवडणूक निर्विघ्न पार पाडण्यासाठी व सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था बाधा निर्माण होईल असे गुन्हेगारी कृत्य करून जनजीवन विस्कळीत करणाऱ्या इसमांची माहिती काढून महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपारीची कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्यानुसार परिमंडळ दोन कार्यक्षेत्रातील सातपूर, अंबड व M I D C Chunchale police चौकीचे हद्दीतील खालील इसमांनी शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध जे गंभीर गुन्हे करून सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेत बाधा निर्माण करून नागरिकांच्या मनात भीती निर्माण केली व दहशतीचे वातावरण निर्माण केले होते, अशा इसमांवर ही कारवाई करण्यात आली असून याबद्दल अधिक माहिती परिमंडळ दोन उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली.
आगामी येणारे सण आणि उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये परिमंडळ दोन अंतर्गत एकूण दहा इसमांवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील पाच रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, अंबड पोलीस स्टेशनचे तीन रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि चुंचाळे एम I D C चौकीचे दोन गुन्हेगार असे एकूण दहा गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोन टू हद्दीमध्ये एकूण सहासष्ट इसमांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एम पी डी ए कायद्यान्वये एकूण आठ इसमांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना जेलमध्ये टा ठेवण्यात आलेलं आहे आणि मोक्का कायद्यान्वये तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एकूण बत्तीस आरोपींवरती आणि इसमांवरती मोक्का अंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. अशीच कारवाई ही पुढे भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजाम्मिल सय्यद.